मित्र हो, मी शेतकरी मित्र उत्तम जाधव. आज आपण निमगाव सावा येथील अं, सुनील भापकर यांच्या शेतकरा शेतावर आहोत. आत्ता आपण पंधरा फुले पंधरा डबल झिरो सहा या जातीबद्दल जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्र हो, आपण जर ही जात बघितली, ऊसाची जाडी जर पाहिली तर ती एकदम उत्कृष्ट आहे. सरासरी एक इताची आहे. सध्या ह्या प्लॉटवरती बेना प्लॉट चालू आहे आणि आपण जर पाहिलं तर सरासरी एक ईत लांब अशा पद्धतीत हे बेणं आहे. आणि हे बेणं जेव्हा आपण आता शेतकऱ्यांना शेतकऱ्यांसाठी एकदम उत्कृष्ट पसंतीचं बेणं आहे. गतवर्षी आम्ही बेणे प्लॉट लावला होता आणि काही शेतकऱ्यांचा ऊस आमच्या विघ्नहर सहकारी साखर कारखाना येथे गाळपाला गेला. गाळपाला गेला तर अ, श्री बाळबा विश्वासराव या शेतकऱ्याचा ऊस उत्कृष्ट गेला. त्याचबरोबर भोरवाडीचे भास्कर भोर यांचाही ऊस उत्कृष्ट गेला. तर अ, असा हा ऊस आहे दोनशे पासष्ट व चौऱ्याण्णव झिरो बारा यांचा हा क्रॉस केलेला जा- जात. पाडेगाव ऊस संशोधन केंद्राचे गरकर असतील, डॉक्टर बेल्लारे सर असतील, डॉक्टर केसकर असतील, डॉक्टर जी भरत अ, रासकर सर असतील व डॉक्टर उबाळे सर असतील, या सर्वांच्या अथक मेहनतीतून ही जात नऊ सहा दोन हजार चोवीस रोजी ह्या जातीस मान्यता मिळालेली आहे. आणि या ऊसाची गाळप क्षमता एकदम उत्कृष्ट आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतावर चाचण्या आम्ही आमच्या परिसरात घेतलेल्या आहेत. तरी माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण आपण ह्या जो जातीचा ऊस आहे हा एक उत्कृष्ट जात आहे, नवीन जात आहे, तरी त्या जातीची लागवड करून आपण जास्तीत जास्त ऊसाचं उत्पन्न घ्यावं अशी मी शेतकरी बांधवांना विनंती करतो. तरी आपण एकदा पुन्हा पाहू शकता की ह्या ऊसाची ल- कांड्याची लांबी किती आहे, जाडी किती आहे आणि सहज आपण जर खाली पाहिलं तर बेने तोड चालू आहे. एकदम उत्कृष्ट अशी ही ऊसाची जात आहे. तरी शेतकरी बांधवांनी या जातीचा जास्तीत जास्त, नवीन जात असल्यामुळे जास्तीत जास्त वापर करावा आणि आपल्या उत्पन्नात वाढ करावी ही विनंती.